Audio Jungle. Audio Jungle. Veerabhadra महिला मंडळाच्या अध्यक्षा व Indian news fast चॅनलच्या मुख्य संपादिका संगीताताई बिराजदार यांची धडाकेबाज कारवाई. सोलापूर शहरात कचरा संकलन करण्यासाठी फिरणाऱ्या बेकायदेशीर घंटागाड्यावर कारवाई करण्याबाबत ताईंनी निवेदन दिले होते. उपरोक्त विषयानुसार सोलापूर शहरात अंदाजे अनेक घंटागाड्या रस्त्यावर वाहतूक करत असतात. त्या अनुषंगाने वायुवेग तपासणी पथक क्रमांक एक मध्ये कार्यकारी अधिकाऱ्यांना आदेशित करण्यात आले होते की सदर वाहनाची तपासणी करून दोषी आढळणाऱ्या वाहनावर मोटार वाहन कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई करून अहवाल कार्यालयात सादर करावा. आर टी ओकडून सहा गाड्यांची insurance, P V C, R C book, सगळ्या गाड्यांची कागदपत्रे जमा करून घेतलेले आहेत आणि याच्या पुढेही कारवाई करत राहू असे आर टी ओ ऑफिसकडून बोलण्यात आलेले आहे. तरी जोपर्यंत प्रत्येक एका गाडीवर कारवाई होत नाही तोपर्यंत संगीताताई बिराजदार यांची आंदोलन सुरूच राहील असे ताईंनी सांगितले आहे. आर टी ओ ऑफिसकडून आठ दिवसाची मुदत देण्यात आली आहे. प्रत्येक गाडीवर कारवाई न झाल्यास आम्ही अजून तीव्र प्रकारचे आंदोलन छेडू असे संगीताताई बिराजदार यांनी सांगितले आहे.
जवळजवळ थांबा, म्हणजे कॅमेऱ्यामध्ये दिसायला पाहिजे. चालू का? बोला. नमस्कार, मी संगीता बिराजदार, वीरभद्र महिला मंडळ अध्यक्ष. पंधरा ऑगस्टपासून घन कचरा सोलापूर महानगरपालिकाची कचरा गोळा करणारा बेल कायदेशीर गाडी आहे, कायदेशीर गाडी आहे आणि ऑलरेडी सगळं गाड्याचं जे आहे कलेक्टर आर टी ओ साहेबासोबत आता चर्चा झालेली आहे. आता सहा गाडी बी त्यांनी जमा केलेल्या आहे. सहा गाड्याचं प्रोसिजर त्यांचं चालू आहे आणि त्याच्यामुळे साहेबांनी आठ दिवसाचा कालावधी दिले. तुमचा साहेबासोबत आता ते चर्चा झालं, तुमच्या गाडी जेवढं आहे घनकचरा असो किंवा रोडवर वाहतूक जे फिरते गाड्या, मा महानगरपालिकेच्या गाड्या असो किंवा जनतेच्या गाड्या असो, सगळं व्यवस्थित कार्यवाही कारवाई करून आम्ही तुम्हाला अहवाल देतो.
साहेबांसोबत काय चर्चा झाली?
आठ दिवसाचं कालावधी मला वेळ सांगितलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही पंधरा ऑगस्टचं आंदोलन आठ दिवसाचा वेळ दिला तर मी मी आंदोलन चालूच ठेवणार आहे. माझ्या आंदोलनाला आर टी ओ साहेबांनी वेळ दिले आणि माझं आंदोलनचं विशेष चालू आहे म्हणून मी समजतो, आंदोलन चालू ठेवतो. बिराजदार आहे. घनकचरा विषयाचा मी पत्रव्यवहार केलो या वारंवार तुमच्याकडे. आतापर्यंत कुठल्याही गाडीचं किती गाडीचं कारवाई केलेलं आहे तुम्ही?
आपण भरारी पथकाला आदेश दिलेले आहे भरारी पथकाला कारवाई करण्यासाठी. आपण कारवाई सुद्धा सुरू केलेली आहे. फक्त महानगरपालिकेने विनंती दिली की आम्हाला थोडासा वेळ द्या, यात आठ दिवस वेळ द्या. आपण भरारी पथकाला आम्ही सूचना दिलेल्या आहेत की बाबा आपण सात दिवस त्यांचा वेळ घ्या आणि नंतर तुम्ही कारवाई सुरू करा, कारण एकदम कारवाई केली तर घनकचरा व्यवस्थापन पूर्ण ठप्प होईल. त्यामुळे टप्प्याटप्प्याने आम्ही कारवाई राबवतो.
साहेब, तुम्हाला एक वर्षापासून पत्रव्यवहार करत असताना चौदा तेरा ऑगस्टपर्यंत कारवाई करून तुम्हाला मी अहवाल मागितलं होतं.
हम्म.
ते अहवाल माझ्याकडे प्राप्त झाले नाही आणि त्याच्यामुळं चौदा ऑगस्टला परत पत्रव्यवहार केलो. मी पंधरा ऑगस्टला आंदोलन बसणार आहे.
हम्म.
मग त्याच्यानंतर रिस्पॉन्स तुमचं काय
कारवाईला विलंब का असं म्हणतात?
नाही नाही, कारवाई चालू आहे. फक्त काय झालं, महानगरपालिकेने विनंती केली की बाबा आम्हाला थोडा वेळ द्या, एकदम सगळं तुम्ही कारवाई केली तर सगळं टफ होईल, त्यामुळे थोडा वेळ दिला होता. पण कारवाई परत चालू आहे. आपण तुम्हाला आम्ही जे कारवाई केली त्याचा अहवाल तुम्हाला पाठवण्यात येईल.
सर? कारवाई करायचं त्यांना महानगरपालिकेचा कालावधी किती दिवसात दिला
नाही नाही, फक्त आठ दिवसात त्यांनी आठ दिवसात त्यांनी फक्त मुदत मागितली होती. आठ दिवसाची मुदत संपली तरी पण आम्ही त्यांना सांगितले की तुम्ही असं आठ दिवसाची मुदत घेत वाट थांब बघत थांबू नका, तुमच्या गाड्या टप्प्याटप्प्यानं तुम्ही पासिंग करत राहा, सगळे गाडी कागदपत्र अपडेट करा.
सर? माझं मत काय, असं शेतकरी लोक असतात, एखादा दोन टमाट्याचं कॅरेट आणणार तर गाडीचं आपण आपणच अधिकारी गाडी अडवतो, त्यांच्याकडे शंभर दोनशे पाचशे हजार बाराशे पी व्ही सी नसेल तर त्याला पाचशे पाचशे दंड मारतात, इन्शुरन्स नसेल तर आरसी बुक नसेल तर बाराशे रुपये दंड मारतात. आपण आज सोलापूर शहरात तीन वर्षाचा कालावधी मग त्या जो घेतले नाशिकला तीन वर्षे कालावधीमध्ये एवढ्या गाड्या घंटा गाडी एवढं रोडवर फिरत
म्हणजे घंटागाड्यांना एवढी मुदत का?
नाही नाही
असताना आमच्या ट्रॅफिकांचं लक्ष नाही
नाही नाही आहे लक्ष आमचं, आम्ही कारवाई करू आणि तुम्हाला कारवाईचा अहवाल कळवू.
सर. माझं हा ठीक आहे सर.
ठीक.
माझं काल परवा सात वाजता माझं पी व्ही सी स्वतःच्या गाडीचं संपलेलं होतं. माझे अधिकारी माझं पोलीस खाता तीस ते बत्तीस वर्ष झालं मी माझे पोलीस खात्याला संबंधित ओळख आहे, चांगलं आहे म्हणून मांडलं तर मी तरी माझ्या पंच्याहत्तर रुपयाच्या खर्चाला पाचशे रुपये दंड मारले
नाही, आपण काय करू, कारवाई करू. तुमचा घंटागाडीचा विषय आपण चालू केले, आपण जे कारवाई केलेला अहवाल तुम्हाला आम्ही कळवू.
सर.